श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. धैर्य प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलं तर धैर्याने चाला. धैर्य ही एक मोठी शिकवण आहे. धैर्य म्हणजे काय, तर धीर देणे किंवा धैर्य दाखवणे, धाडस दाखवणे. जेव्हा एखादी व्यक्ती कठीण परिस्थितीत असेल तेव्हा तिला धीर देणे आणि त्याचवेळी स्वतः धैर्य दाखवून त्या संकटांना सामोरं जाणं. आपल्या आयुष्यात आपणच घाबरलेलो आहोत, आपलंच तळ्यात मळ्यात झालेलं आहे. आपल्याला जर कोणी विचारलं तर बघा प्रत्यक्षात आपल्याला ते काम नकोसं वाटतं. कारण का, आपला आत्मविश्वास कमी झालेला आहे. आपल्याला जर कोणी बघा सांगितलं की बाबा तुला या उंच कड्यावर जायचं, या उंच डोंगरावर तुला वर जायचं आहे टोकावर, आपल्या धाडस होईल का हो? आपण काय विचार करू, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला, माझी एकट्याची हिंमत होत नाही. आता विचार जर केला, आपण तिथपर्यंत जायच्या अगोदर लहान लहान मुलं सुद्धा वरती गडापर्यंत पोहोचली. आपण विचार करत बसलो, माझा देह अजूनपर्यंत इथेच आहे. कारण का? कारण आपल्यामध्ये गमावलेला आत्मविश्वास आहे. आपण स्वतःला कधी कमी लेखायचं नाहीये. समोर संकट असताना, अडचणी असताना त्या अडचणीतून जो मार्ग आपल्याला पाहायला मिळतो ना, तोच खरा यशस्वी होतो. स्वतः धैर्य दाखवून संकटांना सामोरं जाणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये सुद्धा असा प्रसंग येतो, आपल्याला पाहायला मिळतं, परंतु आपण सांगत नाही. प्रसंग आल्यावर आपण दुसऱ्यांना धीर देणं गरजेचं असतं. एखादी व्यक्ती बघा आजारी असते, त्या व्यक्तीला जेवणसुद्धा जात नाहीये, त्याला त्याचं स्वतःचं शरीरसुद्धा साथ देत नाहीये. अशा वेळेला आपण काय करतो, त्यांचा अजून आत्मविश्वास गमावून बसतो. उलट त्यांना धीर देणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? कारण प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो ना, आपल्यावरती कठीण परिस्थिती ओढवली असताना जेव्हा दुसऱ्यांचा आपण आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा तर आपण स्वतःहून गमावलेलाच असतो आणि दुसऱ्यांचा आत्मविश्वास गमावून बघा आपण सुद्धा स्वतः कमजोर बनतो. परंतु जी व्यक्ती धाडस दाखवते की नाही, काही झालं तरी मला तो गड किल्ला जिंकायचाच आहे, गड किल्ला सर करायचाच आहे, एखादी परीक्षा असेल, विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, का भाग दिलेला आहे, अभ्यास करायला आपल्याला खूप अवघड जातं. कारण का, गणिताचे आकडेमोड, विषय बघा प्रत्यक्षपणे भाषा ही वेगवेगळी असते, त्यामुळे आपल्याला जो विषय सोपा असेल, ज्या विषयाची भीती वाटत नाही त्या विषयाचा आपण दररोज अभ्यास करतो. परंतु जो आपण अभ्यास करत नाही, जो बघा प्रत्यक्षपणे जर आपण पाहायला गेलो की कठीण अवघड वाटणारा विषय, त्या विषयाची आपण तयारी करत नाही. कारण का, काही काही वेळेला बघा मोठे मोठे प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. 10 ते 12 ओळीत उत्तरे लिहा, किंवा बघा मोठ्या मोठ्या गणित असतात, स्टेप बाय स्टेप सोडवताना बघा आपल्याला काही कळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपला देह खचला जातो, आत्मविश्वास गमावून बसतो. परंतु आपण का म्हणून घाबरायचं? आपल्या आजूबाजूला जे मित्रमैत्रिणी आहेत ते सुद्धा अभ्यास करत आहेत, त्यांना बरोबर स्टेप समजल्या, त्यांना बरोबर बघा ते विषय सोपे वाटले, मग आपलं अवघड का? बरोबर की नाही? धीर देणं गरजेचं आहे आणि संकटांना सामोरं जाणं गरजेचं आहे. जीवनातील आव्हानामध्ये धीर धरल्यास आणि स्वतःमध्ये धैर्य राखल्यास नक्कीच मोठं यश मिळत असतं. जीवनात संकटांना सामोरं जाताना इतरांना धीर देणं आणि स्वतः देखील धैर्यवान राहणं ही एक मोठी शिकवण आहे. त्याचप्रमाणे समर्थांनी सुंदर बोध सुद्धा आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. एक गाव होतं, त्या गावामध्ये एक शेतकरी होता. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आणि तो शेतकरी बघा वृद्ध होता, त्याला एक मोठी समस्या होती, अडचण होती त्याच्या जीवनामध्ये. त्याच्या शेतातून पाणी चोरी होत होतं.
ज्या वेळेला तो पाहायला जायचा तेव्हा पाणी खूप असायचं, परंतु वृद्ध शेतकरी होता तो दिवसातून बघा एकदा चक्कर मारून आल्यानंतर पुन्हा संध्याकाळी जायचा, तेव्हा शेतातलं पाणी कमी व्हायचं. तो खूप निराश झाला. आता माझ्यात बसण्याची एवढी ताकद नाही आहे त्या शेतामध्ये. परंतु गावातील एका तरुण माणसाने त्याला धीर दिला. गावामध्ये अनेक लोक असतात, त्या गावातील लोकांना प्रत्यक्षात या वृद्ध शेतकऱ्यांनी सांगितलं आणि त्यातला एक तरुण पुढे आला आणि सांगितलं की मी शेतामध्ये लक्ष ठेवेन, तुम्ही आराम घरी करा, मी आहे. तरुण शेतकऱ्याच्या मदतीसाठी पुढे आला. वृद्ध शेतकऱ्यांनी हात जोडले, नमस्कार केला की खरंच तुम्ही देवासारखे धावून आलात. परंतु रात्रीच्या वेळी तो बघा प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या मदतीसाठी आलेला तरुण शेतामध्ये लपून बसला. त्याने पाहिलं की कुणीतरी व्यक्ती पाणी चोरत आहे. त्या तरुण शेतकऱ्याने त्या व्यक्तीला पकडले आणि प्रत्यक्षात त्या व्यक्तीच्या बघा जी वृद्ध शेतकरी व्यक्ती होती त्यांच्या समोर आणलं. म्हणजेच काय, संकट आलं होतं, परंतु या तरुण व्यक्तीने वृद्ध व्यक्तीला काय दिलं? धीर दिला. बरोबर? आपण जर असतो तर जाऊ दे, बरोबर की नाही? म्हणजेच धैर्य दाखवलं आणि त्या व्यक्तीला बघा रात्रीच्या वेळी पाणी चोरताना पकडलं की नाही, म्हणजे शेवटी धाडस सुद्धा दाखवलं. म्हणजे स्वतःमध्ये एवढी हिंमत असते, स्वतःमध्ये धैर्य दाखवणं, इतरांना धीर देणं, हीच तर संकटाच्या वेळी मदत करणं महत्त्वाचं ठरतं की नाही. म्हणजे सांगायचा मुद्दा काय की जीवनामध्ये, आयुष्यामध्ये अनेक प्रकारची संकट येतात, अडचणी येतात. त्यावेळेला समोरची व्यक्ती बघा आपल्याकडे काही मदत मागत असेल, तर आपण सुद्धा मदत करणं गरजेचं आहे. आपण जर त्या व्यक्तीला बघा सांगितलं की बाबा हे काम माझ्याच्याने सुद्धा होणार नाहीये, मग उपयोग काय? नक्कीच आपण केलं पाहिजे. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. जर धैर्य दाखवता आलं नाही, धाडस दाखवता आलं नाही, तर उपयोग काय आपल्या ध्येयाचा? कारण यश तर मिळवायचं आहे, प्रत्येकाला धीर देणं सुद्धा गरजेचं आहे आणि स्वतः देखील धैर्यवान राहणं गरजेचं आहे. लोकांना धीर देणं म्हणजेच जे बोललेलं आहे ते करून दाखवणं, यालाच तर म्हणतात ना धैर्य. नुसतं बोलून जर लोकांसमोर तो उपयोग नाहीये. आणि जर तुम्हाला काम करता आलं नाही मग शेवटी आपलं नाव खराब होईल की नाही? म्हणून जे तुम्ही बोललेलं आहात, आता त्या तरुण बघा व्यक्तीने वृद्ध शेतकऱ्याची मदत केली की नाही? त्यांना वचन दिलं होतं की तुम्ही घरी आराम करा, मी सर्व शेतामध्ये पाहतो की नाही, पाहणी करतो. म्हणजे धीरसुद्धा दिला आणि विश्वास, आत्मविश्वाससुद्धा दाखवला. म्हणजे इतरांना धीर देऊन स्वतः देखील धाडस दाखवणं हेच तर खरं प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर धैर्य आहे. धैर्य म्हणजे काय? तर धैर्याने चला, कारण धैर्य ही सर्वात मोठी शिकवण आहे. जय जय रघुवीर समर्थ.